महाराष्ट्राचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान, सातारचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान, तुमचा आमचा स्वाभिमान, तरुणांचा स्वाभिमान, महिलांचा स्वाभिमान, स्वाभिमान, अरे कराडचा स्वाभिमान. पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो, पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो. कराड युवक, कराड युवक.
सर्व नागरिक सुज्ञ आहोत आणि आपल्याला आपल्या जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे यशवंतराव चव्हाण साहेबांपासून पृथ्वीराज चव्हाण साहेबांपर्यंत. आज जे फडणवीसांनी वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय आक्षेपार्ह आहे आणि अतिशय वेदनादायक आहे, क्लेशदायक आहे. हे फक्त कराडच्या महिलांसाठीच आक्षेपार्ह नसून संपूर्ण भारत आणि महाराष्ट्रातल्या महिलांना अतिशय त्रास देणारं वक्तव्य आहे. आम्हाला तुमच्या पंधराशे रुपयाची भीक नको फडणवीस सरकार. आम्हाला आमचा स्वाभिमान तुमच्यासाठी विकायचा नाहीये. आम्हाला आमची ताकद आम्ही तुम्हाला दाखवून देऊ आणि आमचा स्वाभिमानी जो नेता आहे पृथ्वीराज बाबा चव्हाण हे अतिशय सुसंस्कृत आणि संयमी आहेत आणि आम्ही सर्व भगिनी त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आपण ज्या पातळीला जात आहात ती पातळी एकंदरीत बघता आपल्याकडे आम-, आमच्या बाबांसाठी बोलण्याकरता काहीही नाही, म्हणून आपण आपले अतिशय घाणेरड्या पातळीवर जाऊन आमच्या बाबांबद्दल जे वक्तव्य केलंय त्याचा आम्ही निषेध करतो आणि आज रात्री बारा वाजेपर्यंत आपण माफी मागायलाच पाहिजे. जर मागितली नाही तर उद्या आम्ही मोर्चा काढून याचा निषेध करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाकरे, सातारा जिल्हा संघटिका अनिताताई जाधव. आज हे मिंदे आणि अनाजी पंतांनी कहर केलेला आहे. आज महिलांची जी सुरक्षितता त्यांनी दिलेलीच नाही. महिलांबद्दल अपशब्द जे बोलतायत त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी बारा वाजेपर्यंत जर जाहीर माफी नाही मागितली तर सर्व आमच्या कराड शहरातल्या रणरागिणी ज्या पेटून उठलेल्या आहेत, महिलांबद्दल त्यांनी जे अपशब्द काढलेले आहेत त्याचा आम्ही जाहीर निषेध करून फडणवीस साहेबांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शिवसेनेतर्फे जाहीर निषेध आणि शिवसेनेतर्फे त्यांना संदेश आहे की तुम्ही तुमच्या पातळीवर एवढ्या खालच्या पातळीवर महिलांच्या बाबतीत जे उतरताय ते उतरू नका, हा तुम्हाला संदेश देतोय. आणि बारा वाजेपर्यंत तुम्ही माफी मागा. आज आमचे उमेदवार पृथ्वीराज बाबा आज स्वच्छ आणि संयमी नेता आहे, त्या नेत्याबद्दल तुम्ही खालच्या पातळीत बोलताय. अरे हाय कुठं तुम्ही? एवढा तुमची जे मस्ती असेल किंवा माज असेल त्या ह्या आमच्या कराड शहरातल्या रणरागिणी उतरवल्याशिवाय राहणार नाही. हा तुम्हाला संदेश आहे. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण इथं सगळेजण जमलेला आहात. आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस कराडला आले होते आणि कराडला आले असताना अतिशय महिलांविषयी आणि आपल्या सगळ्यांचे स्वाभिमान आज पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या विषयी अतिशय खालच्या पातळीला जाऊन त्यांनी बाबांवरती टीका केली. एक प्रकारे त्यांनी कराडच्या जनतेचा आणि आदरणीय बाबांचा आणि इथं जमलेल्या असंख्य माता भगिनींचा अपमान करण्याचं काम फडणवीसांनी केलेलं आहे. आणि फडणवीस अपमान करत असताना कराड दक्षिणचा भाजपचा उमेदवार दात काढायचं काम करत होता. महिलांचा अपमान करत असताना कराड दक्षिणचा भाजपचा उमेदवार दात उचकायचं काम करत होता. आणि कराडची जनता स्वाभिमानी आहे, कराडची जनता सुसंस्कृत आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कराडला एक पायंडा पाडून दिलाय, सुसंस्कृत राजकारणाचा पायंडा कराडला पाठवून दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये भाजपच्या उमेदवाराला कराड शहरामध्ये जातीवादाचं विष पेरण्याचं काम केलं. आज आमच्या आया बहिणींचा आबरू त्यांनी काढण्याचं काम केलं. आज आमचा सगळ्यांचा स्वाभिमान, कराडचा स्वाभिमान पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्याचं उत्तर कराडकर वीस तारखेला मताच्या रूपाने देतीलच. पण आज आम्ही इथं कराडकर जमलेलो आहे. फडणवीसांना आणि त्यांच्या चमच्यांना आणि भाजपच्या उमेदवाराला एकच आम्ही आवाहन करतोय, आज रात्री बारा वाजेपर्यंत फडणवीसांनी जर महिलांची आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांची नाही माफी मागितली तर उद्या कराड शहरामध्ये विराट मोर्चा काढून त्यांचं निषेध करण्याचं काम आम्ही कराडकर करणार, हे तुम्हाला सांगतो.
महाराज की जय. स्वाभिमान
या कराड शहराला, कराड तालुक्याला, सातारा जिल्ह्याला सुसंस्कृत विचारांचा वारसा आहे. या शहरानं, या मतदारसंघाने आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या रूपानं महाराष्ट्राला पहिले मुख्यमंत्री दिले. महाराष्ट्राचा मंगल कलश आणण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांनी केलं. चव्हाण साहेबांनी नेहमी सुसंस्कृत राजकारण केलं. चव्हाण साहेबांनी कोणालाही कधी खालच्या पातळीवर जाऊन कधी त्यांनी टीका केली नाही, टिप्पणी केली नाही. याच कराडला देशाला उपपंतप्रधान देण्याचं काम केलं. याच कराडने, कराड दक्षिण मतदारसंघाने आदरणीय यशवंतराव मोहिते भाऊंच्या रूपाने एक सुसंस्कृत नेता, विचारवादी नेता देण्याचं काम केलं. याच कराड दक्षिण मतदारसंघाने आदरणीय विलास काकांच्या माध्यमातून अति सुसंस्कृत नेता दिला. विलास काकांनी कधी खालच्या पातळीवर जाऊन कोणावरती कधी टीका केली नाही. आणि सगळ्यांचा वारसा जपत आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी एक सुसंस्कृत चारित्र्यवान नेता जर आपल्या राज्यामध्ये कोण असेल तर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण आहे. राज्यामध्ये असंख्य नेत्यांवरती ईडीचे छापा पडतात, इन्कम टॅक्सच्या नोटीस पडतात, पण माझ्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांना ईडीची नोटीस जर पाठवली त्या टपालाचा देखील खर्च पडणार एवढा चारित्र्य संपन्न माझा नेता आदरणीय पृथ्वीराज चव्हाण आहे. आणि त्याच्यावरती तुम्ही गालबोट उचलण्याचं काम केलेलं आहे. कराडकर जनता तुम्हाला माफ करणार नाही. मताच्या रूपाने तुम्हाला आम्ही काय ते आमची ताकद दाखवूच.
पण एवढंच सांगतो की कराडकरांची माफी नाही मागितली तर उद्या मी मोर्चा काढू, पण फडणवीसांना परत कराड तालुक्यामध्ये पाय ठेवून देणार नाही, हे कराडकरांच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. मला आपल्याला एकच सांगायचं आहे, आपले नेते सुसंस्कृत आहेत, संयमी आहेत, आपला संयम कुठे ढळून द्यायचा नाहीये, कुठेही आपण वेडवाकडे काय करायचं नाहीये. लोकशाही आहे, लोकशाहीच्या मार्गाने जर आज बारा वाजेपर्यंत नाही माफी मागितली तर उद्या विराट मोर्चा कराडमध्ये निघणार आणि फडणवीसांना त्यांची ताकद दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि भाजपच्या उमेदवारांना देखील आम्ही आव्हान करतो, तुम्ही बसून जर महिलांविषयी अपशब्द वापरत होते तुम्ही आणि बाबांविषयी जर खालच्या पातळीवर जाऊन बोलत होते तुम्ही, तुमचे दात काढ तुम्ही बसत होता, तुम्हाला देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही गार बसणार नाही. एवढं सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो. इथं आपण जमलात, आपण निषेध व्यक्त केलात, बाबांवरती आपलं प्रेम दाखवलं, महिलांविषयी अपशब्द बोलणाऱ्या फडणवीसांच्या निषेधार्थ आपण सगळ्यांनी वाचा फोडली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि आपली ताकद काय आहे ती येणाऱ्या वीस तारखेला आपण दाखवून देऊया.
कराड शहराला यशवंतराव चव्हाण ते Prithviraj Chavan एक वैचारिक वारसा आहे. आज कराड मलकापूर शहराच्या मध्यवर्ती एक राज्याचे जबाबदार नेते, भाजपचे जबाबदार नेते यांनी राज्यातल्या तमाम महिला भगिनींच्या बद्दल आणि ज्यांच्याकडे सुसंस्कृत नेता म्हणून पाहिलं जातं, किंबहुना त्यांचा शब्द हा फार महत्वाचा असा त्यांचा बोलणं शब्द असतो. अत्यंत सुसंस्कृत, उच्च शिक्षित असे आदरणीय कराडचा स्वाभिमान Prithviraj Chavan बाबा यांच्याबद्दल अत्यंत असभ्य भाषेमध्ये, म्हणजे आम्हाला सुद्धा बोलताना त्याचा उल्लेख करावा वाटत नाही, अशा शब्दामध्ये त्यांनी Prithviraj Chavan बाबा आणि आमच्या तमाम माता भगिनींच्या बद्दल जे वक्तव्य केलेलं आहे, त्या कराड शहराला एक परंपरा आहे. अशा शहरामध्ये येऊन हे जे वक्तव्य केलेलं आहे याचा जाहीर निषेध करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की सुरुवात आहे आणि आपण नेहमीच अनेक बाबीमध्ये कराडची ओगळी वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. आज जे त्यांनी काही वक्तव्य तमाम सर्व महिलांच्या बद्दल, लाडक्या बहिणींच्या बद्दल केलेलं आहे, खरं म्हणजे आपण जर राज्यात पाहिलं, ज्या काही महिलांच्या बाबतीमध्ये घटना घडतायत आणि त्याचा खरा चेहरा कोण आहे किंवा त्याचं खरं मूळ हे भाजप देवेंद्र फडणवीस आहे, ते आज आपल्या समोर आलेलं आहे की त्यांच्या बोलण्यातून महिलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या नेमकं पोटामध्ये काय आहे ह्या त्यांच्या ओठामध्ये आलेलं आहे. आज असंख्य महिला भगिनी या ठिकाणी आहेत, त्याही आपणास सुसंवाद साधणार आहेत. मला एकच सांगायचं आहे की आपण जर याची रात्री बारा पर्यंत जाहीर माफी नाही मागितली सर्व राज्यातील लाडक्या बहिणींची, आमच्या मातांची आणि पृथ्वीराज चव्हाणांची, तर उद्या सकाळी अकरा वाजता आपण सर्व कराडकर आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्या यांच्या समाधी स्थळी जमायचं आहे आणि तिथून एक विराट मोर्चा आपण सर्वांच्या समवेत काढणार आहोत आणि आपण प्रांत कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. मला एवढंच सांगायचं की आपल्या या सर्व बाबींची दखल ते घेतील निश्चितपणानं आणि हे जाहीर माफी मागतील. जर नाही मागितली तर आपण त्याची सर्वांनी नोंद घ्या. उद्या सकाळी अकरा वाजता यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ आपण सर्व महिला भगिनीसह उपस्थित राहायचं आहे. मी पुन्हा एकदा त्यांच्या या असभ्य वक्तव्याचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो.